काय रूपात ताकद आहे. मी आतापर्यंत टीव्हीवर, चॅनलवर, पेपरवर इतके नालायक पोरं कोणाचे पाहिलेत नाही. इतके जगातले एक नंबरच्या श्रीमंताचे पोरं नालायक होते. त्याचं नाव कुबेर. देह काळाचे धन कुबेराचे पुरावा आहे, संपत्ती कुबेराची आहे सगळी. म्हणून तर दीपावलीच्या लक्ष्मीपूजनच्या दिवशी लक्ष्मीपूजन हा शब्द नाही, धनत लक्ष्मी कुबेर पूजन हा त्याला मुख्य शब्द आहे. पण आपला सरास असतोय लक्ष्मीपूजन, लक्ष्मीपूजन नाही, धनत लक्ष्मी कुबेर पूजन, कुबेरासह लक्ष्मीचं पूजन. कारण पैशाचा मालकच तोय. मग विश्वाच्या मालकानं ज्याच्याकडनं पैसे उसने घेतले तो जगातला एक नंबरचा श्रीमंत, त्याला मुलं दोन. मुलं किती वाईट होते लक्षात घ्या. एखादे मुलं जरी वाईट असतील तरी काही लोकांनी बघितल्याच्या नंतर ते लाजते. पोलिसांनी बघितल्यावर तरी लाजते, काही अधिकारी लोकांनी बघितल्यावर तरी लाजते. पण ह्या कुबेराचे दोन मुलं जगातल्या एकोणावीस संन्याशापैकी सहाव्या क्रमांकाच्या संन्याशानं बघितलं तरी लाजले नाही. नारद हे सहाव्या क्रमांकाचे संन्याशी आहेत. एक नंबरचे संन्याशी मारुती आहे, जगातला एक नंबरचा संन्याशी. कारण ज्याचे इंद्रिय ज्याच्या आईनं सुद्धा बघितले नाही, नैष्ठिक ब्रह्मचर्याची कासोटी आईच्या पोटातच कमरेला बांधलेली होती, असा जगातला एक नंबरचा संन्याशी मारुती म्हणून एक नंबर आहे. बाकीच्या सर्व संन्याशांचे इंद्रिय त्यांच्या जन्मदात्या मायबापांनी पाहिले म्हणून एक नंबरचे होऊ शकत नाही. मारुतीराय मुलगा आहे का मुलगी बोलण्याच्या लक्षणावरून ओळखील तर अशी आई सुद्धा सांगू शकत नव्हती मला पोरग झाले का पोरगी झाली. विठाला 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 आणि तो दिव्य तेजस्वी संन्याशी नारद जीवनभर ज्या संन्याशानं भजन केलं अशा संन्याशाने ह्या दोन मुलांकडे बघितलं. काय करत होते माहिती? एका पवित्र सरोवर आहे, त्या सरोवराचं नाव आहे सिद्ध नावाचं सरोवर. दोनशे अडुसष्ट सरोवर सांगितले भागवतात, त्याच्यापैकी एक सरोवर बघा, सिद्ध सरोवर. आणि या सिद्ध सरोवरावर त्रेचाळीस मुलींच्या अंगावर कपडे नाहीत. एक नाही, दोन नाही, तीन नाही, त्रेचाळीस. संख्या बघा भागवतात लक्षात येईल तुमच्या. त्रेचाळीस देवांगणी समान सुंदर मुली, बोटभर कपडा कोणतीच्याच अंगावर नाही आणि या दोघांच्या अंगावर कपडा नाही. पाण्यामध्ये जलक्रीडा करू लागले. ते सिद्ध सरोवरीचे जळ लाजता चक्षुहीन प्रबळ, पुरावा का पुराणातला जाबालीचा मार्कंड्याचा. यांची ही अमानुष क्रिया पाहिल्याच्या नंतर त्या सरोवरातले मासे सुद्धा कोपऱ्यात जाऊन बसले होते. त्याला सुद्धा हा प्रकारांना बघा वाटत नव्हता.
किती अमानुष प्रकार असेल, कोणाच्याच अंगावर कपडे नाही, असू द्या, असेल उत्मात. पण नारदासारखा संन्यासी सिद्ध सरोवर स्नाना करता आला, ते नारदाला बघून हसत होते, लाजत नव्हते, हसत होते. त्यावेळेला नारदाने विचार केला, जगातल्या एक नंबरचा श्रीमंत असणारा कुबेर यांचा पिता पृथ्वी ज्याच्या ताब्यात आहे त्याला जगाचा बाप म्हणतात, आणि त्या जगाच्या बापानं विश्वाचा व्यवहार चालवण्यासाठी कुबेराकडनं पैसे उसने घ्यावं, याजान नाही, उसने घ्यावं आणि जगाचा कारभार चालवावा. म्हणजे देवावर कर्ज उसणं, परोपकाराचं कर्ज करण्याची ताकद ज्या कुबेरात आहे त्याची पोरं इतकी हलकट, एवढी नालायक. म्हणून नारदानं शाप दिला, अरे झाडाला तरी कळत आहे, तुम्ही इतके निर्लज्ज आहात, झाड सुद्धा लाजतंय. म्हणून एक लाजाळूचं झाड आहे, त्याला स्पर्श केला की लाजतंय. झाडाचे नियम बघा तुम्ही, शेतामध्ये पाच वाजेपर्यंत करमत आहे आणि पाचच्या नंतर जसा जसा सूर्य ढळल तसे तसे पिकं वपत नाहीत. का शोभत नाहीत? त्यांचे पानं मधात दबतेत. कोणतंही पीक पहा, कोणतंही पीक, कुठलंही पीक बघा, आणि सकाळी सूर्योदय झाला की पुन्हा पिकं प्रसन्न होते. म्हणजे संध्याकाळच्या वेळेला पानं सुद्धा आतमध्ये मुरडल्या जातात. म्हणजे लाज झाडाला सुद्धा आहे, पण बेट्यावर तुम्हाला लाज नाही, म्हणून तुम्हाला झाडाचा येऊन आता दुसरा अपमान कशाला करा, म्हणून तुम्हाला झाडाची योनी प्राप्त होईल. आणि मग शरण आले, महाराज माफ करा, अपराध घडला, पश्चाताप झालाय, आता असं कधी करणार नाही. पण महाराज म्हणले शब्द तोंडातून गेलाय, आता याच्यातून जर तुम्हाला मुक्त व्हायचं असेल झाडाच्या योनीतून तर तुम्हाला तोच बघावा लागेल. पाहता श्रीमुख गोविंदाचे गोकुळात उत्पन्न झाले, भगवान श्रीकृष्ण परमात्मा मथुरेत जन्माला आले, गोकुळात नेले. एके दिवशी थोडे रांगत असताना आईला त्रास झाला आणि यशोदेनं जगाच्या मालकाला दाव्यानं बांधलं, कमरेला दावी बांधली, म्हणून दामोदर नाव पडलं. संध्येच्या चोवीस नावापैकी भगवंताला दामोदर एक नाव पडलेलं आहे, दामोदर. आणि मग दाव्यानं बांधलं आणि एकीकडचं टोक उखळाला बांधलं. आता तो देव आहे, त्याला विश्वपालथ करायची ताकद आहे, त्याला उखळ काय मोजते तात्या, ते उखळाची काय कथा आहे त्याची. त्यानं ते उखळ ओढीत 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 बिदी दरवाजात नेलं आणि तिथं कुबेराच्या दोन मुलांना झाडाची योनी प्राप्त झालती. त्या झाडाच्या योनीमध्ये त्या फट्टीतून पलीकडे जात असताना दोन्ही पायाचे अंगठे दोन्ही झाडाच्या बुंथ्याला लागले आणि वरी भगवंतानं पाहिलं, प्रसन्न अंतकरणाने फांद्या जगाच्या मालकाकडे बघत होत्या. त्याच वेळेला दोन्ही झाडं उन्मळले, दोन्हीतून दिव्य तेजपुंज पुतळे जन्माला आले आणि कुबेर लोकाला निघून गेले. तिथल्यानी विचारलं, का रे वृक्षाच्या योनीत होतात, आता पुन्हा कुबेराच्या मुलाच्या योनीत आलात, काय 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 औषध घेतलं? पाहता श्रीमुख गोविंदाचे,
पाहता श्रीमुख गोविंदाचे, पाहता श्रीमुख गोविंदाचे,
रंगनी रांगता सुखाचे ते झोका, सुखाची निवृत्ती, सुखाचे ते सुख, सुखाची निवृत्ती, सुखाचे ते सुख, सुखाची निवृत्ती, सुखाचे ते सुख.
रूप बघितलं, आज भगवंताच्या उजव्या हाताला तिला जागा आहे. तिचं दर्शन घेतल्याशिवाय देवाचं पण लक्ष्मीचं दर्शन नाही, आणि लक्ष्मीचं नाही देवाचं नाही. सुखाचे ते सुख. कोण खोदू नावाचा व्यक्ती? धर्मसिद्धांत असा आला, हा खोदू नावाचा व्यक्ती क्लिंबे होता. क्लिंबे या शब्दाचा अर्थ नपुसक. पण भगवान परमात्म्याचं नाव घेतलं आणि एकदा चिटेवरच्या मालकाला बघितलं, आज भारतातच नव्हे पृथ्वीवर जितके देश आहेत, ज्या ज्या देशामध्ये वारकरी संप्रदायाचा अनुयायी माणूस आहे तिथं दादू खोदूचं नाव घेतल्याशिवाय काकडाच म्हणता येत नाही. कान्हो पात्रा खोदू पिंजारी तो दादू भजनी आभेदू हरीचे पायी. ज्याला पाच गाथे पाठ दादा पाटील, ते म्हणला मी अभंग म्हणत नाही, तू संप्रदायात राहायच्या लायकीचा नाहीस. किती मोठं केलं ही भगवंताच्या रूपात, ही त्याच्या नामात, ही त्याच्या पायात ताकद आहे. पाच चार मिनिटात भगवंताचे थोडेसे एक दहा मिनिटात एक चरित्र सांगतो आणि सेवेला पूर्णविराम. जगाचा मालक हा मथुरेत जन्माला आला. रूपात फार मोठी ताकद आहे. पहा, नृग नावाचा राजा सरड्याच्या योनीत पडला, त्यालाही भगवान परमात्म्याचं रूप बघितल्याच्या नंतरच उद्धार झाला. देवाच्या रूपात एवढी मोठी ताकद आहे की रामायणामध्ये आठ राक्षस, सगळीच राक्षस मांसाहार करीत होते, पण त्याच्यातले आठ राक्षस गायीच्या खुरा पचवायची ताकद होती. गौ खुराम पलस्विता जठरा नलो तृप्ता वसाहा, असं रामायण सांगते. रामायण की गायीच्या खुरा तुम्ही दोन तीन वर्ष पाण्यात उकळल्या तरी त्या मऊ होत नसतात, पण यांच्या पोटात गेल्याच्या नंतर त्या खुराचा चुना होत होता. हे आठ राक्षस त्याच्यापैकी कालनेमी. इतका विचित्र, दोनच लोकांच्या चेहऱ्यात, दोनच लोकांच्या नामात आणि दोनच लोकांच्या पायात ताकद आहे. ते दोन लोक म्हणजे देव अधिक संत. संताच्या आणि देवाच्या पायात ताकद, संताच्या आणि देवाच्या नामात ताकद, संताच्या आणि देवाच्या रूपात ताकद.
तुकाराम तुकाराम नाम घेता काकयम. ताकद आहे, ताकद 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 ताकद. ज्ञानोबाने केलेल्या ज्ञानेश्वरीतली ती अक्षरे नव्हती देखा, ब्रह्म साम्राज्य दीपिका. ते एक एक अकरा अक्षर म्हणजे त्याचं कोणीच गणित करू शकणार नाही. हे त्यांचं काव्य म्हणजे त्यांच्या केलेल्या काव्यात ताकद, तर त्यांच्या नावात किती ताकद असेल कल्पना करा. संतांच्या नावात ताकद, संतांच्या पायात ताकद. मग हा कालनेमी गायीच्या खुरा पचवायची ताकद ज्याच्या जठराग्नी ते तो किती पापी असेल, पण त्यानं मारुतीरायाला बघितल्याबरोबर त्याचा उद्धार झाला. देवाच्या रूपात ताकद, संतांच्या रूपात ताकद. पण पाहता श्रीमुख गोविंदाचे. एका बाईनं देवाला नुसतं बघितलं, भजन करायची आणि त्याला बघायची, देवाच्या रूपाच्या व्यतिरिक्त तिनं काही चिंतनच केलं नाही. काय माझ्या प्रभूचं रूप आहे, काय माझ्या प्रभूचं रूप आहे, काय माझ्या प्रभूचं रूप आहे, सारखं इतकंच म्हणत राहिली, इतकंच म्हणत राहिली, तर त्याचं पुण्य किती झालं सु सांगू तुम्हाला, सुखाच्या पलीकडचं सुख. तर ती नुसतं देवाच्या रूपाचं चिंतन करीत होती, तर कालांतरानं ती मृत्यू पावल्याच्या नंतर तिचा अंत्यविधी ज्या ठिकाणी झाला त्या ठिकाणची माती पंढरपुरातला मालक कपाळाला गंध म्हणून लावतोय. तिचं नाव आहे गोपी. गोपीचंदन ओटी तुळशीच्या माळा. किती मोठा अधिकार प्राप्त झाला नुसतं रूप पाहण्यामध्ये, कारण ते रूपच तसं होतं. तुकोबारायचा अभंग पहा, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी. ते तुकोबारायला मूर्तिमंत ते रूप दिसत होतं म्हणून अभंग. ज्ञानोबारायचे रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी. काय नाविन्य असेल त्या रूपात कल्पना करा ना. जगात खूप काही पाहिलं पण सुख नाही प्राप्त झालं, तेच रूप पाहिल्याच्या नंतर झालं. ही त्या रूपातली ताकद आहे. आणि तोच अधिकारी रूपाचा तेजोमय पुतळा, तेजपुण्य पुतळा, मदनाचा पुतळा एका कारागृहामध्ये देवकी मातेच्या पोटी जन्माला, आठ वर्षाची मूर्ती. मला नंदाच्या घरी घेऊन जा, नंदाच्या घराला मजनेही गोकुळाला. वेळेत सोडू दादा पाटील, वेळेत सोडू, माणसं जेवायचे प्रभू. आणि माणसं कमी अधिक असल्यावर कीर्तन कमी करतोय असं डोक्यातलं काढून टाका. मा एकच मत असतं, मी आल्या आल्याच सांगितलं. आसाराम म्हणला माणसं दिसनत. एका लग्नाला दोन लाख लोक होते, पंक्तीला पंचावन्न पदार्थ होते, सगळे खुश होते, पण नवरदेव नाराज होता. आणि लग्न लावायला मी म्हणलं सगळं लग्न खुश आहे, दोन लाख लोक आहेत, पहिलं लग्न लावतो इतके लोक आहेत, तू कसं काय नाराज आहे? ते म्हणला सगळं चांगलं आहे पण नवरी आंधळी, ते कसं खुश राहील? असू द्या लोक कमी, आपल्याला काय करायचंय? आपल्याला मारुती आहेत बाजूला, काय करायचे लोक जास्त असून? आणि येत असते असते. आता ही सगळं उद्योगाचं क्षेत्र आहे. अजून तुम्ही जसे जसे पुण्याकडे जाताना भजने दोनशे माणसं सत्तर, पुण्याकडे जा तुम्ही, इथून इकडंच परमार्थाची ताकद मोठी, तर पार नांदेडपर्यंत, नांदेडच्या पुढे गेल्यावर तर आंध्र लागते. हा मराठवाड्याचा गाभा परमार्थातला इतकं टोक आहे, इतकं टोक आहे, इतकं टोक आहे की या मराठवाड्यातल्या भक्तगणांची आख्यायिका आणि वर्चस्व पंढरपुरातली लोक सुद्धा बरोबर करू शकत नाहीत. ज्ञानोबाराय तुकोबारायने जन्म जरी तिकडे घेतला असेल तरी लोक तिकडे जमू शकत नाहीत तितके. हो, आणि जमले असतील, आता सप्ताह किती मोठा आहे पण इकडे तिकडे. हो, तुम्ही ज्ञानोबाराय तुकोबारायच्या सोहळ्यात आंधळ्यानं हात लावा, कुठाला आहे? मराठवाड्यातलाच आहे. सत्तर टक्के लोक इकडे, मग तीस टक्के चौकडे. म्हणजे लोकांचा विरोध करतोय असातला विषय नाही, प्रत्यक्ष प्रमाणे ना, प्रत्यक्ष आहे. ताकदच आपल्याकडे. आता तुम्ही कसं झाले, औरंगाबाद झाले मुंबईचं पिल्लू. मुंबईला रात्रभर झोप नसते, कहा मुंबई चालूच. एकदा आम्ही गेलो कीर्तनाला, एक जणाच्या घरी जेवलो, तुमच्या शेजारी कोण राहते? ते म्हणलं आपल्याला नाही पता व्हावा. मी खिडकी उघडून पाहिली तर पलीकडे धुडके वाळू घातलेली होती, आंढरवेली बनेली, तेच दिसलं, माणसं दिसलीच नाही. आणि बाहेर आलो की त्या घरातून मडं काढलं, म्हणलं हे माणूस मेला ना, ते म्हणले आम्हाला नाही पता. आणि त्याच्या दाराचं आणि याच्या दाराचं फक्त चार फुटाचंच अंतर, एका लिफ्टनं वरी खाली जाणार, पण त्याच्या घरात कोण मेला यायला पता नाही. ती मुंबई. कारण व्यापात माणसं आहेत, माणसं मूर्ख आहेत असं नाही म्हणायचं, त्यांच्या पाठीमागं व्याप भरपूर आहे, काम भरपूर आहे. आता तुमच्याकडे कंपन्या उद्योग भरपूर आल्यामुळं तुमच्याकडे भरपूर व्याप आहे. आणि काही लोकांकडे व्याप नसतो, पैसा लय झाल्यामुळं काही दिसत नसतंय. विठाला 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 विठाला. हे बघ, कौळ झालेल्या माणसाच्या डोळ्याचे पडदे पिवळे होते, त्याला पांढऱ्या चांदण्या पिवळ्या दिसतात. एरवी दिठी वेधिली कवळे, ते चांदनिया ते म्हणे पिवळे. माऊली ज्ञानोबाराय सांगतात, कावीळ झालेल्या माणसाची दिठी म्हणजे दृष्टी, पडदा पिवळा येतो, त्याला चांदण्या पिवळ्या दिसतात. चांदण्या पांढऱ्याच असतात पण त्याला त्या पडदा आल्यामुळं पिवळ्या दिसतात. तसं माणसाकडं काही संपत्तीचा पडदा आला, आपल्याला काय कमी आहे, काय मागायचं देवाला? अरे रावण पालथा झालाय रे, त्याचं गाव सोन्याचं होतं सुमळ्या, तुझ्याजवळ आहेच किती, चिलीम भर दूध निघत नाही, सांगू तुम्ही गावाला आंघोळ घालीन. विठाला विठाला विठाला. माणसं आणि हे जरासं अंगाला अहंकाराचं गंडल चिकटून घेतलेली माणसं देवाला संताला नामस्मरणाला मोजीत नसते, ते तरतरी असते ना तात्पुरती. हातपाय टेकलं मग सगळ्याला त्याच्यापाशी टेकून दाणी टाकून जावं लागतंय, तिथं ते एकदा टेकावंच लागतंय येशीमध्ये. असो असा काही एक प्रकार असतो. आणि काही माणसाला या गोष्टीचं काही घेणं देणंच नाही. दोन चार पुस्तकं शिकला की त्याला असं वाटतं की मी तुकाराम महाराजाचा चुलताच आहे.
असं त्याला वाटतंय. असं काही काहीचा भाग असतो, ज्याच्या त्याचा भाग असतो तो असो. म्हणून माणसं कमी असो रमी असो, काय करायचं आपल्या त्याच्यावर. मारुतीरायाचं अधिष्ठान गोड आहे आणि इतकं गोड अधिष्ठान आहे, इतकं गोड अधिष्ठान आहे. मला तर पुढचा जन्म कुत्र्याचा भेटल, डुकराचा भेटल, कशाचा भेटल मला काय माहीत नाही, पण हजारो जन्म जरी एखाद्या माणसाला माणसाचे भेटले आणि त्यानं नुसतं मारुतीरायाचंच वर्णन करीत राहिला तर एका तिळा इतका सुद्धा मारुती सांगता येणार नाही. इतकी मारुतीरायाची ताकद मोठी आहे. सातव्या बी आठव्या बी अवतारात, दोन्ही अवतारात जर विटेवरच्या मालकाला जय कोणामुळे झाला असेल तर ते मारुतीरायामुळं. याच्या पलीकडे सांगू का, मर्यादा पुरुषोत्तम भगवान प्रभू रामचंद्र, एक पत्नी व्रत होतं, त्याची एकच पत्नी हरवली. जर मारुतीराय नसते तर ती सीता सापडत नव्हती. रामजी के साथ हनुमान नहीं होते, रामजी के पुरे कभी काम नहीं होते. एक शपक प्रमाणे शास्त्रातले पुरावे ते कितीतरी सापडतील, कारण मारुतीरायाशिवाय भगवान प्रभू रामचंद्राचं सुद्धा मोडलेलं काम झालं नाही. इतकं मोठं टोकाचं अधिष्ठान आहे आणि त्या देवते इतकं दुसरं कोण श्रेष्ठ आहे. म्हणून या देवावर श्रद्धा ठेवत जा, फार मोठी ताकद आहे, निष्ठा ठेवत जा. मारुतीरायाचं दर्शन घेतलं की बलाची शक्ती आहे, बुद्धीची शक्ती आहे. बुद्धिमतान वरिष्ठम. बलाचा जर विचार केला तर रावणाच्या मिशान दाढी दुपारा जाळल्या, तितकी ताकद कोण्या गुंडात आहे का? मग एवढी मोठी सगळ्या गोष्टीनं मारुतीराय, तुळशीदासजींनी इतकं वर्णन केलं मारुतीरायाचं, अहो किती किती कितीतरी मारुतीरायाच्या रामायणातल्या एका श्लोकावर सहा सहा महिने बोलता येईल चांगल्या माणसाला. माझसारखं येडपट दोन तीन महिने बोलल तर विद्वान माणसं कितक्या दिवस बोलतील कल्पना करा. ही ताकद मारुतीरायाची. असं जुनाट बुजुर्ग देवस्थान असो. भगवान परमात्मा जन्माला आले, मला नंदाच्या घरी घेऊन जा आणि तिथं मायेचा जन्म झाला, माया घेऊन या, मला तिथं ठेवा. भगवंताला ठेवल्याबरोबर काय तिथं आनंद, गोकुळीच्या सुखांत पार नाही लेखा. एवढा आनंद, एवढा आनंद की त्या आनंदाला सीमाच नाही. बघता बघता गवळण म्हणती गवळणीला, पुत्र झाला यशोदेला, एक धावे एकी पुढे, वाटी ताटी सुंटवडे. सर्व गोपी जमा झाल्या, भगवान परमात्म्याला पाहू लागल्या. सुंदर असं भगवंताला पाळण्यात घातलं, अंगाई गाऊ लागल्या, पुष्पांचा वर्षाव झाला. बघता बघता भगवान रांगू लागले, रांगता रांगता चलू लागले, चलता चलता सत्तावीस गोपाळ मित्र केले. गोपाळांच्या सानिध्यात भगवान परमात्म्याने चित्त चोरिले नंदाच्या नंदने. कधी कधी रूपक सांगत असताना काही काही गोष्टी रूपकात बोलायच्या असतात की भगवान परमात्म्याने दह्या दुधाची चोरी केली, चुकीचा शब्द आहे. भगवंताना हा चोरी महाराजांनी खाली कांद्याच्या बुडक्या होत्या, कांद्याच्या बुडक्या. मला दृष्टांत याच्याकरता सांगायचा आहे. कांदा मी लावला, बी महागाईचं आणलं होतं, मशागत खूप केली, मोहळाच्या पेट्या आणल्या, कांद्याचं उत्पन्न चांगलं होणार होतं. आठच दिवसात कांदा खोडायचा होता, पण संध्याकाळी बावीस मिनिटं पाऊस आला. एवढं मोठा खर्च केलेला कवडीचं उत्पन्न नाही. जमीन कोणाची होती? खर्च कोणी केलाय? मी. मातीत कोणी घातलंय? पंढरपुरातल्यानं.
मग गाई कोणाच्या आता? त्याच्या आहेत ना. आपण निमित्ताचा धनी केला असे प्राणी निमित्त करताय, आणि त्याची त्याला कुठे चोरी म्हणता येत असती होय? ते चित्त चोरी, हे निमित्त आहे, सगळं निमित्त आहे. एका घरी चोरी केल्याच्या नंतर मग सांगितलं, कृष्णा यशोदे आमच्याकडे कन्या येतो ग बाई, त्याला म्हणा आमच्याकडे मोजक्या गाई येता, आम्हाला त्रास देत जाऊ नको. ठीक आहे ठीक आहे साहेब, नाही येणार. वापस जाताना एक गोपी तिला म्हणते, कुठे गेली ती का? जगात सांगते यशोदेकडे. कशाला? तिचा मुलगा आमच्याकडे चार पाच दिवस चोरी करायला आलता. आणि मग त्याच्या माईला काय सांगायचं? दिसला की तोंडात हाणायचं ना, हे वरी होतं. आता हे इतकं रगील आहे, देवा इतका रगील जगात कोण नाही, आणि लक्ष्मी इतकी चंचल जगात कोण नाही. एक जण म्हणला आमची मंडळी लय चंचल आहे, घंट्यातच स्वयंपाक करती. तू कशाला वाटोळीला चंचल म्हणायला? चंचल कशाला म्हणतेत माहितीये? तुमच्याकडं नवी नोट आज घ्यायची, नोटीचा नंबर तुम्ही तुमच्या डायरीत लिहून ठेवायचा. आपल्या तेराव्या पस्तोर ती नोट आपल्या हातात येते का पहा. तेराव्या पस्तोर आपण मेल्या पिंडावर ठेवायला पण येणार नाही. किती वाऱ्यासारखी लक्ष्मी चंचल आहे. आणि देव किती गुंड आहे सांगू तुम्हाला. ज्याच्या नावावर जगतोय त्याला गुंड कसा म्हणेल मी अण्णा, पण ते खरंच किती गुंड आहे सांगू का? जगात सहा गुंड होते, त्या सहा गुंडापैकी एक नंबरचा गुंड होता रावण. आणि एक नंबरच्या गुंडाला ज्यांना आपटू आपटू हाणलंय ते किती गुंड असेल कल्पना करा ना. मग आपल्यासारख्या गुंडाळायला तर ते दळीन पीठ करीन का नाही आपलं? ही सगळी ताकद आहे त्याच्यात, ते का सामान्य आहे का काय? आणि त्यांना वरून पाहिलं आणि त्या बाईला सांगितलं, हाणायचं म्हणतोय मला, तुया इथं उद्या एक वाजता. ती म्हणली येऊन पाय, नवऱ्याला दही देत नाही. ते म्हणलं ज्या बायका महाराजाला दूध पाहत्यात आणि नवऱ्याला देत नाही त्यालाच मला नीट करायचे. कशा असतात बघा ना. तुम्ही तिघी जण उभे राहा, राहा तिघी जण तुम्ही. हा, तुम्ही मालकाला नीट बोलत नाही, ते बांबू पडून मुंडक्यात तुमच्या, पण पंगत झाल्यावर हो लोकायला खाऊ द्या. नाही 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 म्हणित, घाम येईल राहू द्या. ते म्हणते काय मेला आमच्या मुळावर आला ग, मला काही कळत नाही, मी एरी म्हणायलो. भगवंतानं गोपाळाला सांगितलं, चला रे, याल तरी यारे लागे, अवघे माझ्या मागे मागे, आजी देतो पोटभरी, पुरे मना आलं तोवरी. गेले तिच्या दारामध्ये, भगवान नाचू लागले. तिने सांगितलं, कृष्णा मधाती न रे, तू तर मारण म्हणली होती. नाही मारत बापा, ये. नाचत असताना देव दमले, नाचणार रे कन्या. ते म्हणलं, आजीबाई एकट्याला नाही नाचा वाटत. अरे मग माणसं नाहीत घरी, कोण नाही, सऱ्या बयाच्यात आम्ही लक्ष्म्या कशा नाचा. ते म्हणलं वाड्यातली वाड्यात काय होतं?
गुंगील्या नाचण्यात नाचित नाचित भितडाच्या इकडच्या कोपऱ्यात नेल्या आणि गोपाळाला म्हणला, हा दहा पंधरा मिनिटं तिकडंच तोंड झाल्या, पुन्हा इकडं तोंड केले आणि गोपाळाला म्हणला, हा बाकीच्या म्हाताऱ्याला काय गरज नाही, पण जी मालकीन होती ती म्हणली, कृष्णा एकदा असं केलं आणि एकदा असं काऊन केलं? ते म्हणला, झटकाचे तुम्हाला, थांब मी तुला ताकन भात आणते. मधात गेली तव ती पालथी दुधानी आणि मग म्हणली, बाई मेल्याचा झटका कळाला ग, असं केलं तर कट्टे मधात घातले आणि असं केलं तर बाहेर काढले. नाना प्रकारच्या खोड्या. काल्याच्या कीर्तनात बरीच महाराज लोक सांगते, दाढीला येणी बांधली, मुंगूस सोडलं, गाईचे वासरं म्हशीला सोडले, म्हशीचे वाघर गाईला सोडले, केले देवानं. दारात एक म्हातारं झोपलं होतं, त्याच्या पोटावर ताकाचा डेरा फोडला. देवानं असे काही लीला केले ना, सुंदरशा लीला. आणि मग सांगितलं, आता जाई राना सवे घेऊन गोधना. मग गाय पावा घोंगडी घेऊन पायी तिथं गेले. गाई वासर बसले झाडाखाली, गोपाळ खेळत होते. खांदी भार पोटी भाग भूक काय खेळायचे सुख. सर्व शिदोऱ्या एकत्र केल्या. बिभ्रतम मेन शृंगाणा भवजायतेन कृतजना हेन भयातो न साराणा क्रतुजनं भयजनो वृष्णिर्भयतति व्यालन सुयजति सुदजति पालति कामा मुग्ध भयातति संग सुधा भवक्रतुं जनायति कामा प्रसादरस्तुं भवजा व्यालाक्षायं सकल सुधायं कवल प्रसादेरस्तु जना अधिष्ठितां भव सकल सुधा प्रसादेरस्तु भवजायं कृतुरं कवलं कवल जनाया कृतुरं कवलं कवल जनाया. गोपाल कृष्ण भगवान.
भगवान की जय.
सर्वांना काला दही भाताचा खिचडी काला भगवंतानं त्या ठिकाणी सर्व गोपाळांना दिला. ज्ञानेश्वर माऊली
ज्ञानराज
ज्ञानेश्वर
जय जय ज्ञानेश्वर माऊली हरी
जय जय विठ्ठल.
जय जय
तुम्ही
हरे दोन्ही कडे मुका
गडे
हा वाहतीच्या धर
हरे तुम्ही वारे दोन्हीकडे
तुका म्हणे हात ठोका
हरे तुम्ही वारे दोन्हीकडे मुका पसरून गडे.
कंठे धरिला कृष्ण मणी अवघा जणे प्रकाश.
हरे काला वाटो एकामेका वैष्णवाधिका संयम.
पुलिया ब्रह्मादिका उत्तम लोक दाखवो.
हरे काला वाटो एकामेका वैष्णवाधिका तुका म्हणे भूमंडळी आम्ही वैर
हरिताला वाटे एकामेका वैष्णवनिका संभ्रम.
मोठ्या श्रद्धेनं चालत असलेला जुनाट मारुतीरायाचं अधिष्ठान या जगातली सर्वात मोठं भक्तीचं जर टोक कोणता असेल भारतीय संस्कृतीमध्ये तो मारुतीराय. कारण अष्टादश संतांपैकी एक बी संत नाही की ज्या संतांनी मारुतीरायाला नमस्कार केला नाही. तुकोबाराय सुद्धा म्हणतात, शरण शरण जी हनुमंता तुम्हा आलो रामदूता, जी शब्द वापरतात. किती मोठी ताकद आहे मारुतीरायाची. आणि त्या पवित्र अधिष्ठान दैवत मारुतीराय, डोंगरावरचे मारुतीराय, लाडगाव नगरीतील किंवा पंचक्रोशीतील सर्व श्रोते मंडळी, भक्तगण, हा जुनाट सप्ताह आदरणीय हरिभक्तीपरायण आमचे दादा महाराज पाटील यांच्या मार्गदर्शनानं, यांच्या उपस्थितीत, यांच्या अध्यक्षतेखाली हा चालत आहे. अन्नदान आदी करून सर्व चालतंय. अशीच परंपरा कायमस्वरूपी टिकावी. मारुतीरायाच्या अधिष्ठानावर गोड असं नामस्मरण व्हावं. जीवनभर मारुतीरायानं भजन केलं, भजनाच्या व्यतिरिक्त काहीच केलं नाही. फक्त चांगली कामं केली आणि त्याच्यानंतर जे केलं ते फक्त मारुतीरायानं भजनच केलं. काही करता आलं असतं मारुतीरायाला, पण भजनाच्या व्यतिरिक्त काहीच केलं नाही. कीर्तनात मारुतीराय पुढे बसलेले असतात, कथेत मारुतीराय पुढे बसलेले असतात. फार मोठा सिद्धांत आहे तुकोबारायाच्या चरित्रात बघा, मारुतीरायाचा फार मोठा व्यासंग आहे. एवढी मोठी अधिकार शक्ती या पवित्र तीर्थाच्या ठिकाणी मारुतीरायाच्या चरणी साष्टांग प्रणिपात करतो. पंचक्रोशीतून आलेली सर्व तुम्ही श्रोते मंडळी, लाडगाव नगरीतील सर्व गुणीजन मंडळी, सर्वांना प्रणाम करतोय. लाऊडस्पीकरही छान आहे. मृदंगाचार्य महाराजांच्या संस्थेवरचे आहेत, विद्यार्थी सुद्धा महाराजांचेच आहेत. गोड असे विद्यार्थी हे आता चांगले झाले, घातले तेव्हा खराब होते. कारण चांगले लेकरं कोणी तात्या संस्थेत घालीत नाही. जे चांगलं वेळेवर शाळेत जात आहे का ते घरी ठेवते, आणि जे शाळेत जाऊन खिडक्यावर दगड हाणतात का ते महाराजांच्या सांभाळी घालतात. मोठेपणा आहे. बोलिले लेकुरे वेडे वाकुडे करू.
करू सर्व.